मित्रांनो, आपला आजचा व्हिडिओ आहे व्ही एम सी आणि सी एन सी मशीनचे आपल्याला फीड आणि speed कसे काढायचे, तर याच्याबद्दल आपण याच्यामध्ये ब्राईफली डिस्कशन करणार आहोत. तर याच्याबद्दल मला कमेंट पण आल्या होत्या. एक आपले जमील रहमान नावाचे आहे आणि एक नझीम आलम नावाचे, असे दोन व्यक्ती आहेत, आपले जे व्ह्युअर आहेत आपले, त्यांच्या मला कमेंट आल्या होत्या की सर याच्याबद्दल व्हिडिओ सांगा, याच्याबद्दल व्हिडिओमध्ये माहिती द्या. तर बघा मित्र, एकदम सोपं आहे कसे कॅल्क्युलेशन करायचे. एका जणांनी मला विचारलं की turning मध्ये पण आम्हाला सांगा, ग्रुव्हिंगमध्ये कसं करायचं. एकदम सोपं आहे. तुम्हाला कटिंगचा, इन्सर्ट कटिंगचा जो बॉक्स असतो ते बॉक्स दिलेला असतो. तुम्हाला फोटोमध्ये बॉक्स दाखवले बघा, फोटोमध्ये तुम्हाला बॉक्स दाखवले, ते बॉक्स बघा. त्या बॉक्समध्ये तुम्हाला एखाद्या वेळेस एफ झेड दिलेला असतो, बरोबर आहे. कधी कधी तुम्हाला एफ एन दिलेला असतो, हे दोन दिलेले असतात, बरोबर आहे. तर याच्यामध्ये काय असतं मित्र, आता आपण बघूया सी एन सी मशीनच्या बद्दल माहिती, C N C turning. Okay, V M सीची माहिती आपण सेपरेटली बघू, पण आता समजा हा सी एन सी turning वर तुम्ही काम करतात किंवा ग्रुव्हिंगचं काम करता, कोणतंही काम असो, तुम्ही ते काम करत आहात, त्या केसमध्ये तुम्हाला जर फीड आणि speed काढायची असेल, तुमच्याकडे डाटा काहीच नाही आहे, फक्त इन्सर्टचा बॉक्स आहे आणि तुम्हाला आता प्रोग्रामिंग करायची आहे, तर तुम्ही फीड speed कसे काढाल, तर याचा आपण आज पूर्ण ब्राईफ स्टडी करणार आहे. तर बघा मित्र, खूप सोपी गोष्ट आहे, तुम्हाला काही गरज नाही कोणत्या कोणाला विचारायची, काहीच करायची गरज नाही. इन्सर्टचा बॉक्स आहे, it's enough for us. Okay, तर बघा इन्सर्टच्या बॉक्सवर तुम्हाला व्ही सी दिलेला असेल, तुम्हाला दिसेल इथं चित्रामध्ये पण व्ही सी तुम्हाला दाखवला किती आहे, तर तर व्ही सी दिलेला असेल. त्यानंतर तुम्हाला काय दिलेलं असेल, एफ झेड किंवा एफ एन दिलेला असेल. तर ओके, तर बघा एफ एन काय असतो, एफ एन असतो feed in M M per revolution. Okay, तर तोच आपला फीड असतो, एम एम पर रेव्होल्युशन जो दिलेला असतो तोच आपला फीड असतो, किंवा तुम्हाला एफ झेड दिलेला असतो तोच आपला फीड असतो. तर आपण याला प्रूव्ह करू की कसं काय आपला फीड आहे का नाही आहे आणि आरपीएम कसे काढायचे ते तुम्हाला मी प्रूव्ह करून दाखवतो. तर आपला आरपीएम दिलेले नसतात, आपला आरपीएम काढायचे असतात, पण आरपीएम कसे काढायचे, आरपीएम काढायचे व्हीसी वरून. व्हीसी वरून आरपीएम कसे काढायचे, तर आरपीएम काढायचा फॉर्म्युला आहे व्हीसी वरून. तर पहिला व्हीसीचा फॉर्म्युला आहे, आपला व्हीसी दिलेला आहे बॉक्सवर बघा. तर या व्हीसी वरून आता आपल्याला काय काढायचं आहे, आरपीएम काढायचे आहे. तर मग व्हीसीचा फॉर्म्युला काय, V C is equal to pi into D into N by thousand, बरोबर आहे. आता या फॉर्म्युल्याने तुम्हाला हा एन काढता येतो, हा एन म्हणजे आरपीएम. मग एन is equal to काय होईल, N is equal to V C into thousand by किती, pi into D, pi into D. तर समजा आता सपोज आपला डायमीटर पकडू आपण डी is equal to दोनशे, बरोबर, आणि आपला एफ झेड किंवा एफ एन आपण पकडू F Z, okay, feed per tooth आपण हा पकडू पॉईंट वन. आणि आता यानंतर काय, बरोबर आहे, आता व्ही सी, व्ही सी पकडू आपण शंभर मीटर पर मिनिट. ओके, तर हे आपले तीन आपल्या भेटलेले पॅरामीटर्स आहेत. त्याच्यावर आपण आता आरपीएम काढू. तुम्हाला हे तर भेटलं असते कारण की व्ही सी इन्सर्टच्या बॉक्सवर आहे आणि डी डायमीटर जॉबचा, तुमचा जो जॉब मशीनिंग आहे त्याचा डायमीटर मोजायचा, तो डायमीटर टाकायचा. व्ही सी आहे डायमीटर आहे, एफ झेड तुम्हाला बॉक्सवर लिहून दिलेला आहे किंवा एफ एन दिलेला असेल. तर बघा आता आता सगळं इम्प्लिमेंट करा फॉर्म्युल्यामध्ये. एन is equal to किती येईल मग आता व्ही सी किती आपला, व्ही सी दिलेला तुम्हाला शंभर, शंभर गुणिला एक हजार भागीला तीन पॉईंट चौदा, पाय म्हणजे किती तीन पॉईंट चौदा भागीला तीन पॉईंट चौदा गुणिला दोनशे. मग हे दोन शून्य कट आणि हे दोन शून्य कट. आता एन is equal to किती येईल, एक हजार भागीला सहा पॉईंट अठ्ठावीस, बरोबर आहे, सहा पॉईंट अठ्ठावीस. मग एन किती येईल, N R P M, N is equal to किती येईल, one five nine point something येईल. तर आपण एन किती पकडू, एन is equal to आपण एकशे साठ आर पी एम पकडू, बरोबर आहे. आपल्याला आता आपले आर पी एम भेटले याच्यावर. अशा प्रकारे आपल्याला आता काय भेटलं, पहिल्यांदा आर पी एम भेटले. कसे भेटले, आपण व्ही सीचा फॉर्म्युला वापरला. व्ही सीचा फॉर्म्युला हा आहे, हा फॉर्म्युला तुम्ही पाठ करा, याला दुसरा ऑप्शन नाही आहे. तुम्ही हा फॉर्म्युला पाठ करा किंवा सोबत हा पण फॉर्म्युला पाठ करा. तुम्हाला जसं कॅल्क्युलेशन करता येईल ठीक, नाही करता आलं तर तुम्ही हा पण फॉर्म्युला पाठ करा. या फॉर्म्युला तुम्ही व्हॅल्यू पुटअप करा, तुम्हाला आरामात आर पी एम भेटून जाईल. आणि त्यानंतर हा एफ एनच तुमचा फीड रेट असतो किंवा हा एफ झेडच तुमचा फीड रेट असतो, ठीक आहे. जर तरी जर तुम्हाला हे प्रूव्ह करायचं असेल तुमचा हाच फीड रेट आहे किंवा नाही, एफ एन तर आहेच, तुम्हाला स्पष्ट लिहिलं मी feed in M M per revolution, पण F Z feed per tooth दिलेला आहे. सीएनसी मध्ये एफ झेड म्हणजेच एफ एन असतो, पण फीड पर टूथ म्हणजेच feed in M M per revolution असतो. पण हे आपल्याला जर प्रूव्ह करायचं असेल तुम्हाला मी प्रूव्ह पण करून देतो, ठीक आहे. तर बघा आपण एफ एन ला घेऊ, एफ एन किंवा आपण एफ झेड, आपल्याला एफ झेड आणि एफ एन एक आहे प्रूव्ह करायचं आहे ना, आपण ह्याला पकडू एक, ओके सॉरी पॉईंट वन पकडू याला आपण, किती zero point one, zero point one M M per revolution हा आपला एवढा एफ झेड आहे. हे बघा दिलेला आहे मी तुम्हाला एफ झेड पॉईंट वन दिलेला आहे, बरोबर आहे. आता आपण प्रूव्ह करू की एफ एन म्हणजे feed in M M per revolution, कारण की आपण सीएनसी मध्ये फीड हाच देतो, एम एम पर रेव्होल्युशन वाला हाच फीड देतो आपण, ओके. तर मग हा आणि हा सेम कसा आहे हे आपण बघूया. तर बघा मित्र, काय फॉर्म्युला असतो फीडचा, जो आपला रेग्युलर फीड आहे बघा, थोडासा व्हिडिओ लांब होईल पण खूप महत्त्वाचा व्हिडिओ आहे, खूप इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओ आहे, तुम्हाला खूप महत्त्वाचा ठरला व्हिडिओ. आपला जनरल आपला जो फॉर्म्युला आहे फीड काढायचा, जी आपली फीड आहे कोणती, V F cutting feed in M M per minute, हा जो आपला फॉर्म्युला आहे तर हा फॉर्म्युला कसा आहे याचा बघा, V F is equal to काय असतो, F Z into Z N into N, बरोबर आहे. म्हणजे feed in M M per minute is equal to F Z, किती आपला F Z point one, feed per tooth point one into Z N, number of number of काय असतात ते कॉर्नर, म्हणजे नंबर ऑफ टूथ किती आहे. आपल्या सीएनसीला एकच टूथ आहे ना, एकच इन्सर्टला एकच कॉर्नर असतो पहिल्यांदा, ज्याने मशीन करतो त्याला एकच कॉर्नर असतो. व्हीएमसीला अनेक कॉर्नर असतात लागेल तर कटरला, पण सीएनसीला वर्किंग कॉर्नर एकच असतो. तर म्हणून आपला झेड एन किती आहे, एक गुणिला एन, एन म्हणजे आरपीएम किती आपले एकशे साठ आले आरपीएम, बरोबर आहे, एकशे साठ. मग V F is equal to किती झाले, हे बघा मित्र, फॉर्म्युला लक्षात ठेवा, तुम्हाला खूप उपयुक्त फॉर्म्युला आहे, लिहून ठेवा, लक्षात ठेवा. व्ही एफ म्हणजे काय असतो, cutting feed in M M per minute, याचा फॉर्म्युला हा आहे. मग व्ही एफ is equal किती आला आता, एकशे साठ गुणिला पॉईंट वन म्हणजे सोळा गुणिला एक म्हणजे सोळाशे दहा, बरोबर आहे, सोळा एम एम पर मिनिट हा आला आपला आपला फीड रेट. आता या फीडवरून आपण काय काढू शकतो, हा फीड एफ एन. मग एफ एन चा फॉर्म्युला काय आहे लक्षात द्या, F N is equal to V F म्हणजे काय, हा feed, feed in M M per minute, V F by upon N. मग एफ एन किती येईल, F N is equal to V F किती आपला सोळा भागीला एन किती आपले एकशे साठ, एकशे साठ. मग आपला एफ एन किती आला भागाकार केल्यावर zero point one M M per revolution, बरोबर आहे, बरोबर आहे एफ एन ची व्हॅल्यू. म्हणून तुम्हाला म्हणून एफ एन आणि एफ झेड सेम आहेत, दोन्ही पण सेम आहे, हे आहे कम्पॅरिझन दोन्ही याचं. तर अशा प्रकारे तुम्हाला एवढं कॅल्क्युलेशन करायची गरजच नाही मित्र, तुम्ही फक्त लक्षात ठेवा व्हीसीचा फॉर्म्युला आणि एनचा फॉर्म्युला, तुम्ही फक्त एवढं लक्षात ठेवा, कारण तुम्हाला व्हीसी भेटलेला असतो आणि तुम्हाला टूल डायमीटर, ज्या जॉबचा डायमीटर तुम्हाला माहीत असतो, दोन्ही तुम्हाला माहीत असतात. त्या दोन्हीहून तुम्ही हा आरपीएम काढू शकता. तुम्ही आरपीएम काढलं, तुमचा एक प्रॉब्लेम सॉल्व्ह झाला. दुसरा प्रॉब्लेम तुम्हाला काय, फीडचा, तर इन्सर्टच्या बॉक्सवर लिहून असतं एफ झेड, एफ झेड म्हणजेच तुमचे फीड किंवा एफ एन म्हणजेच तुमचा फीड, अशा प्रकारे तुम्ही देऊ शकता. तर हा एकदम सिंपल स्टेप आहे तुम्हाला फीड आणि speed देण्याची CNC ऑपरेशन करताना.
बरं, ठीक आहे. जर तुम्हाला यातली आणखी काही अडचण असेल तर मला तुम्ही विचारा, तुम्हाला एकदम डिस्क्रिप्टिव्ह व्हिडिओ बनवून देईल मी. हे बघा, थोडंसं तुम्हाला इथे एक्स्ट्रा ॲडिशन सांगायचा प्रयत्न केलेला आहे मी. नसेल समजलं मला कमेंट करा, तुम्हाला मी परत समजून सांगेल. आणखी एखादं उदाहरण घेऊ आपण, किंवा मला तुम्ही एखादं ड्रॉइंग शेअर करा, त्या ड्रॉइंगवरून आपण लाईव्ह उदाहरण बघू. ठीक आहे. तर जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा आणि जर तुमचे काही मित्र असतील जे V M C C N C study करत असतील त्यांना व्हिडिओ शेअर करा. आणि जर तुम्हाला मला काही इम्प्रूव्हमेंट सुचवायचे असेल, प्रोग्राममध्ये काही आपल्या व्हिडिओजमध्ये काही चेंज घ्यायची असेल तर तुम्ही ते पण मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि तुम्हाला काही अडचण असेल तर तेही सांगा, मी त्याच्यावर सुद्धा व्हिडिओ बनेल. व्हिडिओ थोडा लेट होईल कारण की आता भरपूर लोकांच्या कमेंट येत आहेत, तर व्हिडिओ थोडा लेट होईल, पण नक्की व्हिडिओ येईल. दोन दिवसाऐवजी तीन दिवस होईल, पण व्हिडिओ नक्की येईल. आणि आपल्या चॅनलला तुम्ही नक्की सबस्क्राईब करा, मित्रांना पण सांगा सबस्क्राईब करायला. धन्यवाद. बाकी नेक्स्ट व्हिडिओमध्ये बघू आपण. Thank you very much.